नमस्कार, सर्व माहितीचा भंडार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आपण पुन्हा या ठिकाणी आलो आहोत आणि हा व्हिडिओचा भाग दोन, भाग पहिला बघितलाच तुम्ही, आता भाग दोन. त्या दिवशी काय झालं नेमके, आम्हाला जायला बोट नव्हती, तर मग आता आज बोट आहे तर आम्ही तिकडे जाणार आहे आणि अं, पुढील माहिती आपण अं, जाता जाता बघणार आहोत बोटीत बघून. बोट तिकडे आहे, आता बोट थोड्या वेळाने इकडे येणार आहे, मग बोटीत बसून आपण बोटीवाल्यांशी संवाद साधू, त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊ आणि जस जसं आपण तिथं जाऊ, तिथं गेल्यानंतर तिथले स्थानिक इथले गावातील लोकांकडून माहिती घेऊ.
आश्रम आहे अकोले तालुक्यातील प्रसिद्ध आश्रम आहे. तर आज आपण अकोले तालुक्यातील राजूर गावा जवळ वसलेले कोदणी गावात एका बेटावर वसलेले आहे तातोबा ऋषी आश्रम. तर इथे अ, रामायणाची सुरुवात आहे, म्हणजे रामायण लिहिलं गेलं होतं इथं वाल्याचा वाल्मिकी झालेला आहे. म्हणून आज आपण तातोबा ऋषी आश्रम हे अजूनपर्यंत कोणाला महाराष्ट्रात माहित नाही, तर या ठिकाणी आपण जाणार आहोत.
तिथं. तर आपण ह्या ठिकाणी ॲट लास्ट आपण ह्या ठिकाणी पोहोचलोय आणि आता आपण अ, वरती जाणार आहोत आणि देवाचं दर्शन घेणार आहोत आणि तशीच अजून काय माहिती भेटेल ती माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
रस्त्याने आपण हळूहळू वरती चाललेलो आहे. तर बघू शकता अशी पाऊल वाट आहे. तर मग आश्रमात जाण्यासाठी ही पाऊल वाट आहे तातोबा ऋषी आश्रम म्हणून. तर इथं जंगलातून आपल्याला आपण चाललो आहेत. हे खूप मोठं घनदाट जंगल आहे, तर बघ-, बघू शकता तुम्ही. अकोले तालुक्यातील दुसरे ऋषी म्हणजे तातोबा ऋषी आश्रम इथं आपण चाललेलो आहे, चाललो आहोत हळूहळू. इतकं सुंदर वातावरण आहे, बघू शकता. पर्यटन पण आलेले बाहेरून.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण चाललेलो आहे.
तर बघू शकता,
बघू शकता साईडला आजूबाजूला किती हिरवाई आहे आणि रस्ता पण खूप मजबूत सिमेंटचा रस्ता आहे, त्याच्यामुळे चालायला तकलीफ नाही आहे काहीच.
पायवाट बघू पण हा
दमादमाने आम्ही चाललेलो आहे वरती.
खूप मजा आहे आणि नैस निसर्गरम्य वातावरण आहे
आता तुम्ही बघू शकता इकडं किती निसर्गरम्य वातावरण आहे. मित्रांनो, असं इथं म्हटलं जातं की ह्या ठिकाणी वाल्याचा वाल्मिकी झाला आणि त्याचप्रमाणे महर्षी वाल्मिकींनी ह्या ठिकाणी तपस्या केली असंही ह्या ठिकाणच्या स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे. आणि त्याच प्रकारे या ठिकाणी महर्षी वाल्मिकींनी तपही केला असं म्हटलं जातं
आणि इथंच रामायण लिहिलेलं गेलं आहे.
आणि ह्याच ठिकाणी रामायण लिहिलेलं गेलं असंही सांगितलं जातं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अतिशय घनदाट जंगल असलेलं हे ठिकाण आहे. हे बेट चारी बाजूनी पाण्याच्या मधोमध आहे आणि या ठिकाणी बोटीने यावं लागतं, दुसरा पर्याय नाही. आज आम्हाला कसं तरी चान्स भेटला या ठिकाणी यायला, ते पण कॉन्टॅक्ट असल्यामुळे जमला सगळा जुगाड, नाही तर काहीच झालं नसतं.
आज यायला पटा
उगाच हेलपाटा झाला असता, आज पण हेलपाटा झाला असता, पण नशीब आमचं का आम्हाला बोट भेटली. त्याच्यात घरी थोडा कार्यक्रम चालू असल्यामुळे उशीर झाला येण्यासाठी. आता आपण ह्या ठिकाणी पोहोचलोय. इथून आता एंट्रन्स आहे मंदिराची, इथून पुढे मंदिराकडे जायला रस्ता आहे. आता तुम्ही बघू शकता आपण ह्या ठिकाणी पोहोचलोय. आता आपण सर्वात पहिले दर्शन घेऊ आतमध्ये जाऊन आणि त्याच्यानंतर बाकीची माहिती घेण्याचा प्रयत्न करू.
तर हळूहळू आपण जाऊ एक नवीन ठिकाणी. अकोले तालुक्यातील कोदणी या गावात एका बेटावर वसलेले तातोबा ऋषी आश्रम. इथं बघू शकता खूप भाविक पण आलेले.
आम्ही कोदणी गावचे ब- ग्रामस्थ. हे वाल्मिक ऋषीचं मंदिर आहे आणि हे जे समोर तुम्हाला जे पाणी जे दिसते हे निळ निळवंडे धरणाचं वॉटर बॅगचं पाणी आलेलं आहे वरती आणि ह्या वाल्मिक ऋषीच्या बेटावरती पूर्ण गोल राऊंडने पाणी फिरतं. हे खूप बघण्यासारखं आहे आणि जुने म्हणजे जिथं वाल्मिक रामायण जे आपण जे लिहिलं जे बोलतो ते इथं वरती मंदिरावरती लिहिलेलं आहे. आणि आमच्या कोदणी गावच्या ग्रामपंचायतनी वरती खूप पर्यटक लोकांसाठी खूप चांगली सोय केलेली आहे. हॉल बांधलेले आहे, जेवणाचे साहित्य आहेत वगैरे, पाण्याची सोय आहे, पर्यटनासाठी असे मनोरे वगैरे बांधलेत, पक्ष्यांसाठी खाद्य वगैरे ठेवलं जाते. आणि एक इथून बोटची पण सुविधा आहे. जसं तुम्ही रतनवाडी बघता, घाटघर बघता, कळसुबाई बघता, तसंच हे पण मंदिर इतकं खूप छान आहे. इथं सगळ्या पर्यटकांनी यावे आणि एकदा अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.
तातोबा ऋषी असं नाव का बरं पडलेलं आहे?
इथं अ, पहिल्यापासून अ, ही जी टेकडी आहे ही अ, अ, म्हणजे इथं खूप साऱ्या जडीबुटी अशा भेटतात, म्हणजे जुनी औषधं. अ, अकोले तालुक्यामध्ये अ, जेवढे वन औषधी देतात लोक, तर अ, म्हणजे त्याच्यापैकी जवळजवळ नव्वद टक्के वन औषधी ही आपल्या ह्या टेकडीवर भेटते आणि त्याचं संवर्धन केलं जातं इथे. तर अ, इथं आख्यायिका अशी आहे, तातोबा ऋषी असं नाव, तातोबा हे नाव का पडलं, तर असाच एक कोणतरी माणूस होता की ज्याला याची इत्थंभूत माहिती होती. म्हणजे आम्ही पण म्हणजे आम्ही ते ऐकलेलं आहे असं की पूर्वजांनी ते सांगितलेलं की असा एक माणूस होता की त्याला त्या इत्थंभूत माहिती होती, तो तात्या.
म्हणजे आमच्या पूर्वजांनी
तर तात्यावरतून हे तातोबा ऋषी, तातोबा मंदिर असं नाव पडलेलं आहे.
आणि ते इथे सेवा करत होते. आणि ह्या टेकडीच्या बाजूला एक कोदनमाळ म्हणून ब बोललं जाते, कोदनमाळ.
त्याला रामायणामध्ये कोदंड कोदंडवन बोलतात.
तर ते रामायणामध्ये त्याची आख्या आख्यायिका त्याला कोदंडवन बोलतात. आणि तिथं सगळं युद्ध झालेलं आहे. आपण नाशिकवरनं निघालो तर मध्ये आपल्याला पंचव पंचवटीवर निघालो का आपल्याला पुढं हे भेटतं आपलं टाकेत. आणि टाकेत नंतर हे हा परिसर वाल्मिक ऋषीचा. आणि इथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला अगस्ती अगस्ती ऋषींचा आश्रम लागतो. म्हणजे हा पूर्ण एक रामायणाची पूर्ण पूर्ण एक संलग्न असा एरिया आहे.
माळी.
हां, पूर्ण
हां, श्रीराम श्रीराम कॉरिडॉर बोलतात ते. तर आमचं असं चाललं आहे की आता हे जे कुंभमेळा होणार आहे नाशिकचा, तर त्या श्रीराम कॉरिडॉरमध्ये पण आमचं हे जे तातोबा ऋषींचं जे आहे हे त्याच्यात समाविष्ट व्हावं यासाठी आम्ही वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करत आहोत.
श्रीराम कॉरिडॉर आहे हा. भरपूर प्रयत्न चालू आहे. आणि हे सगळं फॉरेस्टच्या आणि कोदणी ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये येते सगळा. हा इथं जे बांबूची जी लागवड केलेली आहे तिथं लाखोचं उत्पन्न होतं आहे हे फॉरेस्टचं. आणि त्यांनी अजून काहीतरी प्रयत्न करून एक अजून एक सुधारणा करावी, चांगलं पर्यटन म्हणजे छोटे मोठे दुकान्स वगैरे बाकीचे अजून काही. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे सगळ्या प्रकारचे पक्षी येतात, त्या पक्ष्यांना खाद्य बिद्य वगैरे ते जर पुरवलं तर खूप चांगली गोष्ट होईल.
बाकी असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही आणत राहू, तुम्ही बघत राहा. आणि आमच्या चॅनलला परत एकदा मी विनंती करतो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्यानंतर पहिले सबस्क्राईबचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आमचे बघायला भेटतील.